नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण लोण्याचे तूप कसे बनवायचे हे बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मीठ, जिरा पावडर, विलायची आणि यामध्ये तूप झाल्यावर विड्याच्या पानावर हे टाकून टाकायचं असतं, परंतु आता आमच्याकडे विड्याचे पान नाही आहे म्हणून आम्ही तुळशीचे पान टाकत आहे यामध्ये.
अच्छा.
आणि तूप झाल्यावर गाळायचं, अशा या गाळणीने गाळायचं, प्लॅस्टिकच्या गाळणीने नाही गाळायचं. आणि आता या तुपामध्ये तूप आम्ही थोडं काढून ठेवलं, लोणी.
अच्छा.
तूप नाही, लोणी काढून ठेवलं आहे की जे आपण सँडविचवर की आपल्या आवडणाऱ्या कुठल्याही गोष्टीवर आपण टाकू शकतो. हे चांगलं राहते, खराब होत नाही.
अच्छा, फ्रीजमध्ये ठेवायचं ना?
म्हणून.
हा, फ्रीजमध्ये ठेवायचं ना?
हो, हे फ्रीजमध्ये ठेवायचं, चांगलं राहतं.
सँडविचवर वगैरे लावून खाता येते बटर.
तर आता आपल्याला हे गॅसवर ठेवून मी गॅस लावते.
हे लोणी कसं तयार करायचं?
दुधात साय, दूध गरम झालं की थंड झाल्यावर ते फ्रीजमध्ये ठेवायचे. दुसऱ्याची छान साय निघते. तर असे 15 दिवसाची साय जमा केली तर हे एवढे लोणी तयार होते.
तर याचा व्हिडिओ आहे का युट्यूबला?
हा, युट्यूबवर टाकलाय हा लोणी व्हिडिओ.
अच्छा, दुधापासून लोणी कसं तयार करायचं
करायचं ते. आता हे 10 मिनिटात होतं. आणि आपल्याला लोणी तूप तयार झाल्यावर ज्या डब्यात गाळायचे आहे त्या डब्यात हे थोडी विलायची टाकायची. विलायची टाकल्यानंतर यातून
अच्छा, एवढी साधारण.
या याच्याने गाळायची तूप तयार झाल्यावर एक 5 मिनिटांनी, म्हणजे ते घट्ट पण नाही झालं पाहिजे, खूप गरम पण नाही राहिलं पाहिजे.
अच्छा.
असं 5 मिनिटांनी याच्यामध्ये गाळायचं, पण या गाळणीने गाळायचं, ती प्लॅस्टिकची गाळणी खराब होऊन जाते.
अच्छा, पण हे लोणी पण घरी तयार केलेलं आहे.
हा, घरचं लोणी चांगलं असते. हे बघा, आता हे लोणी तयार होतं, ते गॅसवर ठेवलं आणि आता हे होऊन राहिलं बघा. ते लोण्याचे पूर्ण पातळ झालं की मग गॅस बंद करून त्याच्यामध्ये ते विड्यात पान, जिरं आणि मीठ टाकायचं, जिऱ्याचा भुरका आणि मीठ.
अच्छा. जास्त दिवसाचं लोणी तयार करून असेल फ्रीजमध्ये तर त्याला धुवून घ्यायचं का?
हा, ते हा हा, म्हणून आधीचं जे लोणी आहे तर ते थोडं 1, 2, 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग तुम्ही आता बनवलेलं लोणी असेल आणि आधीचं लोणी असेल तर एकसाथ तुम्ही त्याचं तूप करू शकता.
धुतलं नाही तर कडवट वाटते. अच्छा, पण धुवून घ्यायला पाहिजे.
हा.
गॅस मोठी की लहान?
एकदम मोठ्या गॅसवर नाही ठेवायचं, कारण लोणी उतू जाते, खाली जाते. थोडं मिडियम याच्यावर ठेवायचं. बघा, हे थोडंसं मोठी गॅस केली की असं वरती येतं आणि मग ते उतू खाली जाण्याची भीती असते, म्हणून थोडं कमीच ठेवायचं.
अच्छा, आता हे तूप बनायला झाली आहे ना सुरुवात?
हां, आता हे अशा प्रकारे बघा तूप बनायला सुरुवात झाली आहे. आता हे 5 मिनिटात तयार होते तूप आणि मग आपण त्याच्यामध्ये त्या साहित्य दाखवलं आहे ते टाकायचं आणि बंद करायचं.
अरे वा, छान तूप तयार झालंय.
हां, हे बघा, आणि तरी पण आणखी हे बघा व्हायचं आहे थोडं, 1-2 मिनिटाचं पुन्हा. हे 2 मिनिटाचं झालं की मग झालं रेडी. हे बघा.
एक्झॅक्टली कधी गॅस बंद करायची ते कळायला पाहिजे.
हां,
सुगंध फार सुंदर येतोय.
घरच्या तुपाचा स्मेल छान येतो
छान सुगंध झालाय सगळीकडे.
आणि घरचं तूप पुरणपोळीसोबत देखील छान वाटतं खायला.
मला या स्मेलमुळे पुरणपोळीची आठवण यायला लागली आहे आता, कारण हा स्मेलच इतका छान येतोय.
हां, येतच आठवण येतच पुरणपोळीची घरच्या तुपाच्या. हे बघा, आता झालं, पण मागच्या आधीच्यापेक्षा थोडं आणखीन आलाय व्हायला.
अरे वा, अगदी छान असं पिवळं गाईच्या दुधापासून
हां, गाईच्या दुधाचं असल्यामुळे ते पिवळं झालं. आता हे झालेलंच आहे तूप.
तूप तयार झालं.
आता यामध्ये आपण आपल्या काढलेले साहित्य टाकायचं. हे बघा, झालेलं तूप तुम्हाला एकदा दाखवून देते. हे बघा, असं छान झालेलं तूप आहे ते.
गाईच्या दुधाचं असल्यामुळे छान पिवळं पिवळं दिसत आहे.
हां, कारण पुन्हा याच्यापेक्षा जास्त वेळ राहू दिलं तर तूप काळं बनते, मग ते आपल्याला खाता येत नाही म्हणून.
अच्छा, आता गॅस बंद करायची. गॅस बंद करायची का?
हो, आता हे सगळं टाकत आहे याच्यामध्ये. आणि आता हे पान, मीठ आणि जिऱ्याचा भुरका दाखवून.
हा, आता विड्याचे पान नाही म्हणून आपण तुळशीचं.
हां, हे बघा वरती असे पुडपुडे येते ना, आता असं समजायचं की तूप झालं.
अच्छा, हे मीठ आणि जिरं टाकल्यामुळे येते का?
नाही नाही,
अच्छा, ते झालं, तूप तयार झालं की येतं ते.
हां, तूप तयार झालं की असं येतं.
विड्याचं पान असेल तर विड्याचं पान टाकायचं, नसेल तर तुळशीचे पान.
हां, एवढ्या तुपाला अर्धा पान टाकलं विड्याचं तरी चालते.
अच्छा.
आणि हे थोडं 5 मिनटं थंड होऊ द्यायचं. आणि मग हा जो डब्बा आहे या कुठल्याही तुमच्याकडे जो डब्बा असेल त्यात आधी विलायचीचा भुरका टाकायचा, मग अशा गाळणीने गाळून घ्यायचं. बस झालं तूप हे.
अच्छा, आता आपलं तूप झालेलं आहे तयार. ओके.
अशाच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद, नमस्कार.